नको खाऊ.
बस.
सो गाईस, हालत खूप खराब होती माझी तेव्हा.
तेव्हाच व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
काढायचा ना व्हिडिओ, त्यात काय.
हा, तर माझ्या नवऱ्यालाच बरं नाही आणि मी तिचा व्हिडिओ काढू?
मग काय आता जा. हो हो,
तर मॅक्सिमम चालायला होत नाही. घे चला.
पंखा लाव भाई, गरमी होते,
लावते लावते. दोन लावते म्हणजे हवा येईल. आता खेळायचं मला.
गरमी भरपूर होते guys. Welcome to new blog guys. नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग करतोय आत्ता सं रात्रीचे साडे अकरा झालेत, कारण की प्रॉब्लेम झाला असा की आज माझी थोडी तब्येत बिघडली ऑफिसमध्ये.
हे घे धर. नाही. टोमॅटो आता पाहिजे.
उलट्या आणि उलट्या जरा झाल्या होत्या आता ऑफिसमध्ये, थोडी ॲसिडिटी टाईप झालं होतं.
द्यायचेच आहे मला काय करणार आता?
आणि मग नंतर ऑफिस ऑफिसमधून रिक्षा पकडून मग मी डायरेक्ट घरी आलो आणि दुपारनंतर तेच चालू आहे. जरा रेस्ट केली आणि डॉक्टरकडे जाऊन आता गोळ्या घेऊन आलो आहे. बसलो आहे, हे बघा इथं सोनल बसली आहे, उभी आहे आणि मम्मी चालली आहे थोडी बाहेर. आजचा ब्लॉग आता स्टार्ट करतो आहे कारण की मला अजिबात ताकद नव्हती बोलायची, पण पण ब्लॉग आता करायला पाहिजे, त्यामुळे मी आता आलो आहे ब्लॉग करायला.
चष्मा कुठे बघितलं?
बघा, पण आता ठीक आहे, आता तरी ओके आहे, व्यवस्थित आहे, बऱ्यापैकी आहे. आता आता थोडं जेवलो मी आणि गोळ्या घेतला ॲसिडिटीची.
कोण नाही घेतलंय?
आणि बघा सोनल इथे बसली आहे, उभी आहे, बसली नाही.
झोपायची.
सगळे झोपायची तयारी चालली आहे, आता झोपतोच आहे मी पण, कारण की उद्या ऑफिसला बघूया आता कसं बरं वाटतं, त्याच्यावर डिपेंड करतं की मी ऑफिसला जाईन की नाही. पण वाटतं तर आहे बरं, तर बघूया कसं वाटतं ते थोड्या दिवस थोड्या वेळातच कळेल मला. म्हणजे गोळ्या वगैरे घेतल्यानंतर उद्या सकाळपर्यंत कळेलच मला की बरं वाटतं की नाही ते, बट बरं तर वाटत आहे. बघा एवढा मोठा पॅकेट पोहा.
मग काय करू? पोहे लागतात ना. मग काय करू?
गाईस बघितला, पोहे खायचे
मला नाही, तुम्हाला.
का? तुला पोहे नाही आवडत?
एकदा ठीक आहे, असं सारखं सारखं नाही.
गाईस मगाशी पण हालत खराब होती थोडं, आता बघूया. दुपारपासून दुपार दुपारपासून चालायची ताकद नव्हती, आता थोडी गोळ्या घेतल्यानंतर जरा बरं वाटलंय.
बोलायची ताकद नव्हती.
नुसतं जे काय खातोय ते बाहेर येत आहे, जे काय खातोय ते बाहेर येत आहे. हालत एकदम डाऊनच होती म्हणजे. आत्ता मी डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर त्या गोळ्या घेतल्या आणि मग बरं बरं वाटत आहे. त्यामुळे जेवायच्या आधी काय पझल तू खेळ ना, पझल काय आहे बघ, पझल काय आहे पझल
मी जरा पझल खेळ. मी पोचेल, हा पोचेल.
तू बघ, कुठला पझल खेळणार हे कुठे पझल बघ, शोध.
शोधते अजून पण ते.
अरे टाइम लागणार मला. मी करणार, थांबते, राहू दे मला ते कॅरेक्टर.
हा बघा, ब्लिंकिटची पिशवीवर पझल शोधते. गाईज, त्यामुळे आत्ता मी जस्ट आराम करून जरा झोपलो होतो मगाशी आल्यानंतर. मम्मी मग घेऊन गेली, मम्मी आणि मी गेलो होतो दोघांना डॉक्टरकडे. गोळ्या दिल्या आहेत. आराम काय बघूया आता उद्या सकाळी काय होतं ते. उद्या सकाळी बरं असेल तर मी ऑफिसला जाईन.
आराम करायला सांगितलं.
पण गाईज, तुम्ही पण जर घराच्या बाहेर पडताय तर टोपी या छत्री घेऊन बाहेर पडा. मला पण I think मला पण तसंच वाटतं की गरमीमुळे झालं आहे मला, कारण की मी ऑफिसमधून जेव्हा संध्याकाळ जेवण झाल्यानंतर मी खाली उतरलो वॉकसाठी, तर तेव्हा मी छास पिलं. छास पिलं तेव्हा ऊन भरपूर होतं दुपारचं, त्यामुळे एखादं I think मला पण असं वाटतं नाही, खालीच पिलं.
छास वरती येऊन नाही पिल्ला पियत ग्लासमध्ये की डायरेक्ट पिशवीत लावतो तोंडाला.
डायरेक्ट पिशवी पुसायची आणि पिशवी तोंडात घालायची.
हां, मग ते जर ऑफिसमध्ये येऊन पी ना पाहिजे तर थोडं थंड झालं.
तर छास पिलं, त्यानंतर मग वरती आलं तर मला वरती येईपर्यंतच मला थोडंसं गरगरत होतं. आणि मग ऑफिसमध्ये जाऊन बे ऑफिसच्या के बाथरूममध्ये जाऊन बटा बकाबक उलट्या काढल्या आणि तिथून मग रिक्षा पकडून एकटाच घरी आलो, कारण की मला रिक्षामध्ये पण जागा ताकद नव्हती काहीच. तर मम्मी होती बाहेर, मम्मीने मग घेतलं आणि घरी आणून, म्हणजे मग घरी आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं. नंतर झोपलो मग सामान घेऊन. माझा आजचा संध्याकाळचा दिवस तर दुपारचा दिवस तर असाच गेला सगळं. काय का बायको?
ती भाजी फेकून दिली हा सोयाबीनची.
सोयाबीनचे हा नको खाऊ.
नकोच.
तो काहीच हालत खूप खराब होती माझी तेव्हा.
तेव्हाच व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
काढायचा ना व्हिडिओ त्यात काय,
हां, तर माझ्या नवऱ्यालाच बरं नाही आणि मी तिचा व्हिडिओ काढू.
मग काय आता जा.
हां,
हा काय हा
तेरे सारे इशारे हमको समझते हैं,
हम्म.
हम क्या बच्चे नहीं हैं.
आणि गाईस, जेव्हा लग्न व्हायच्या आधी हिला इकडे यायची घाई होती आणि आता लग्न झाल्यानंतर मम्मीकडे जायची घाई आहे. बघितलं असं आहे हे, असं असे कामं करतात.
तुला कसं समजणार माहेर पण काय असतं?
माहेर पण आम्हाला कुठे माहेर पण मिळतं? आम्ही काय माहेर पण खातो काय?
हं?
आम्ही माहेर पण खातो का?
म्हणून आम्हाला दिलं ना माहेर पण, बायको मुलींना दिलं ना. चल पाहिजे तिकडे घे. वरती घे, पाय पाय वरती घे. पाय पुस, पाय पुस आणि वरती घे. पाय पुस पहिला ते.
सॉरी, पुसले ना.
खाली तर काय पाडू नकोस.
ऐक
आईस्क्रीम खा आणि झोप. हं?
ऐक, जरा थंड वाटलं आईस्क्रीम खाल्ल्यावर.
खा जरा खा, मग पण खा, तू खा.
आज तर मम्मी आणि आम्ही सगळे खाली झोपणार ए सी लावून इथेच, कारण माझी तब्येत बरी नाही, वरती झोपणार नाही मी. म्हणून ब्लॉग केला. गोळ्या तर भरपूर दिल्या आहेत,
हं?
गोळ्या दिल्या तर आता गोळ्या खायच्या आहेत.
माझ्या पण गोळ्या आहेत. पण खा.
त्यामुळे पंखा लावा यार, गरम होतोय.
होऊ दे जरा गरम, काम घेऊ दे.
कचरा मारून काय बसली तू? आवर पटापट.
फास्ट नाही करू शकत ना.
हो समजलं, तुझ्या भावना पोचल्या. मम्मी बाहेर गेली आहे त्यामुळे तुला कचरा मारून घ्या, अंथरून घालू, झोपायचे तयारी करूया. तो पण मी ब्लॉग स्टार्ट करतो. बोललो ब्लॉग स्टार्ट झाल्यानंतर तर बघूया उद्या सकाळी तर कळलंच तुम्हाला. उद्या उद्याच्या परवाच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे परवाचा जो ब्लॉग झाला त्यामध्ये कळालंच की ऑफिसला जातो की नाही. म्हणजे ऑफिसला परत होऊ नये म्हणून मी प्रयत्नच आहे, कारण की परत झालं तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळे होणार नाही आता, गोळ्या तर घेतल्या त्यामुळे. पण बघूया.
बरं वाटत नसेल तर जाऊ नको बाबा.
हां नाही नाही बरं वाटतंय आता. आता इतकं नाही आहे, बरं वाटतंय म्हणून थोडं.
बरं वाटतंयच तर जाऊ.
ठीक वाटतंय आता, एवढं काय नाही आहे गाईस आता अजून पण.
जेव्हा झालं तेव्हा किती होतं होतं. जेव्हा आलं असतं काय काय होतं.
काय काय होतं,
साधू
साधं उभं राहायला पण होत नव्हतं मला.
उभं राहायला होत नव्हतं.
मग काय करू काय, उलटी झाल्यानंतर चक्करसारखं होतंच, काय करणार आता. त्यामुळे हिला काय बोलायला, हिला उलट्या होतात तेव्हा.
उलट्या काढल्याच नाहीत ना, सगळ्या काढल्या. मी काय उलट्या नाही काढल्या, सगळ्या लोकच काढतोस ना.
नाही ना, तू उलट्या काढणार. हो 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 हो
तर मॅक्सिमम चालायला होत नाही. घे चला
पंखा लाव बाई, गरमी होते,
लावते लावते दोन लावतो म्हणजे हवा येईल. आता खेळायचं मला.
गरमी भरपूर होते गाईस. त्यामुळे आजचा दिवस तर माझा तसाच गेला, का तब्येत ठीक नसल्यामुळे. पण गाईस तब्येत ठीक नसली की माणसाला काहीच नाही होत, कंटाळा येतो, एकदम बोरिंग होऊन जातं पूर्ण. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आज एवढंच होतं, आज काय नव्हतं. Sonal इथे आवरते थोडं आणि मी पण जातो, झोपतो लवकर, कारण की उद्या सकाळी ऑफिसला जायचं आहे.
आवडतो म्हणजे झोपशील ना लवकर.
आणि त्यामुळे मी गाडी पण बाहेर ठेवली आहे ऑफिसच्या इथे. मी गाडी पण नाही आणली, एक रिक्षाने आलो पूर्णपणे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत बघितला असेल तर वेळ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा मम्मी पण आली आता जस्ट बाहेरून. तर चला थोडा वेळ उद्या भेटतो. हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर सांगायची गरज नाही.
खाऊन दे.
तर चला बाय. तर चला.
खाऊन दे.